रत्नागिरी नागपूर महामार्गावर भीषण अपघात, मोटरसायकल स्वाराचा जागीच मृत्यू, एक जखमी. सुभाषनगर ब्रिजखाली पिकअप आणि दुचाकीची धडक, मिरजेतील तरुणाचा मृत्यू. कृष्णा नदीखाली तरुणाचा निर्घृण खून, जयसिंगपूर परिसरात भीतीचं वातावरण. अतिग्रेच्या अमर पाटलांचा अपघाती मृत्यू. अज्ञात वाहनाच्या धडकेत अतिग्रेतील माजी ग्रामपंचायत सदस्य अमर पाटील यांचा अपघाती मृत्यू. केवळ पैशांसाठी प्रमोद महाजन यांची हत्या, प्रकाश महाजन यांचा एकोणीस वर्षांच्या नंतर खळबळजनक आरोप. प्रकाश महाजनांचे आरोप सारंगी महाजन यांनी फेटाळले. प्रमोदजी घर सांभाळू शकले नाही, त्यांनी देश कसा सांभाळला असता, प्रवीण महाजन यांच्या पत्नी सारंगी महाजन यांची खरबरीत टीका. फलटणमधील मृत डॉक्टर तरुणीची हॉटेलवरती बोलावून हत्या केल्याचा सुषमा अंधारे यांचा आरोप. निंबाळकरांनी मजुरांचा छळ केला, त्यांना फिट दाखवण्यासाठी तरुणीवरती दबाव टाकल्याचा आरोप. मुंबईतील भाजपच्या नव्या कार्यालयाचं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या हस्ते भूमिपूजन. मुख्यमंत्री फडणवीस, प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्यासह भाजप नेत्यांची उपस्थिती. मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या तोंडावरती ठाकरेंच्या शिवसेनेचा आज निर्धार मेळावा, उद्धव ठाकरे मार्गदर्शन करणार, तर मतदार यादीमधील घोळ मतचोरीच्या संदर्भात आदित्य ठाकरे प्रेझेंटेशन देणार. पुण्यामधील जैन बोर्डिंग जमिनीचा व्यवहार रद्द करण्याचा बिल्डर विशाल गोखले यांचा निर्णय. सेलडीड रद्द होईपर्यंत जैन मुनी आंदोलनावरती ठाम, अण्णा हजारेंचाही पाठिंबा असल्याचा दावा. क्रिकेटपटू श्रेयस अय्यर ऑस्ट्रेलिया येथील रुग्णालयात आयसीयूमध्ये दाखल. सिडनी वनडेमध्ये सामन्याच्या दरम्यान झेल घेताना झाली आहे दुखापत.